आणि
जिजूला पण सांग येते म्हणावं मी पण रोज
काय त्यांच्यासोबत तू करायला होय, नीट राह.
करायला हो. होय. अहो त्यांच्यासोबत चालले मी पण करायला जाणार.
काय करा पाहायला जाणार त्यांचं?
मग त्यांचं बघन तसंच मी घरी येऊन करेन. मग तुम्ही रोज कसं वेगवेगळ्या ठिकाणी जाता करायला, रोज मला आहे ना घरात करू करू कंटाळा आलाय गले. अगं आपण आता रक्षाबंधनला आलं तर तेव्हा तू म्हटली होती ना चला आपण हे करू म्हणून, मग तेव्हा
हे दोघ जण करते पोरी पोरी.
ठीक होतं आम्ही. हाय नमस्कार मित्रांनो, ते ना माझ्या प्रत्येक वेळेस ते माझ्याबरोबर प्रँक बनवतात ना, तर आज मी त्यांच्यासोबत इतकं खतरनाक प्रँक बनवते ना, ते माझे परत ते माझ्याशी ना माझ्या वाटच येणार नाही, मी असा प्रँक बनवते. आता किती वेळचे गेले ते गावात, अजून ते काय आले नाही. आता त्यांना ना मी स्वतः फोन करून बोलवते. मित्रांनो आता त्यांना फोन ठेवलेला आहे, आता मी त्यांना फोन केला, ते आता अर्जंट येतीलच घरी.
5 hours later.
हा
काय काय म्हणते, काय बोलवलं
हा म्हणा जरा. हा काय नाही का तुझे जिजू आहे, त्यांना फोन केला होता, ते आले घरी.
有人。
हा
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
कोणी?
मैत्रीण आहे. हा अगं मी ना तुमचे रोज बघते, तुम्ही रोज बघते मी तुमचे, तुम्ही रोज कसं वेगवेगळ्या ठिकाणी जाता करायला.
अरे कहना क्या चाहते हो?
हा यांना मी रोज सांगते, रोज मला ना घरात करू करू कंटाळा आलाय गले, काय करू
रोज करते
मग. हा तुमच्या जिजूला मी रोज सांगते चल आपण बाहेर जाऊ, कुठं रानात जाऊ, कुठं डोंगर वांगरात जाऊ आपण रोज करायला. मी तुझे बघते ना. मग
म्हणजे ते असं रानावरून जातात करायला
मग हा मस्त अशा भारी भारी ठिकाणी जात्या, मस्त खायला प्यायला करतात खातात तिथं, घरात नाही करते ती.
रानात. अरे यार घरात नाही करत
अगं तुझ्या जिजूला सांगू सांगू लय वैतागले लय, ते म्हणजे ना डोक्यातूनच भान गेलाय त्यांचा. मग मी तुमचे रोज बघते ना, असं वाटतं का मीच यावं काय मग तुमच्यासोबत. हा मग करायला त्यांच्यासोबत.
करायला करायला त्यांच्यासोबत. अच्छा डोक्यात काय मेंदूचा परिणाम झालाय का?
हा ना जाऊ दे आता, तुमचे दाजी नाही गेले, अगं डोक्यातूनच गेले, जाऊ दे मीच येते तुझ्या बरोबर, कारण की मी रोज तुमचे बघते ना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन करता, मला पण असं वाटतं रोज बाहेर जावं करायला. हा
नाही बाहेर काय काय?
हा अगं आपण आता रक्षाबंधनला आलं तर तेव्हा तू म्हटली होती ना चल आपण हे करू म्हणून, तेव्हा काय तुमच्या दाजींचं ऐकून आले.
हे दोघ जण करते पोरी पोरी तिघे जण कस काय करते?
तिघी होतो आम्ही. मग ते तुझा नवरा पण येणार होता.
मग
हा यांना काही कळत का?
तिघी जण ते आणि तिचा नवरा एक फक्त.
हा मग किती जण लागतं हो करायला?
मग घरात काय अडचणी करायला, इथं काय अडचण तुला करायला? मग बाहेरच जायला पाहिजे करायला. ठीक.
हा का तुमचे डोके दाजी पडले डोक्यावरून, काय त्यांना डोकं त्यांचं शॉर्ट झाले थोडस. हा मी आलो रोज घर दिवसभर काम करू करू कटाळा, घरी आले का त्यांचं चालू झालं चल करू, घरात करू करू फार कंटाळा आलाय मला.
ए चक्रम, कधी म्हटलं ग तुला काय काय नागानी कधी म्हटलं ग कामावरून आल्यावर लगेच चल म्हणतो करायला, लगेच करायला चल म्हणतो का?
काय काय मग म्हणत नाही का तुम्ही? मग म्हणत नाही का तुम्ही लगेच आल्याबरोबर?
काय तिला सांगू राहिली, लाजूला वाटलं नसतं तर असं पाया भंगार चाळे
काय मैत्रिणीच आहे माझी, मैत्रिणीसोबत बोलते मी.
माझी काय इज्जत घालू राहिली ती, लगेच म्हणतो तुला करायला चल म्हणून.
मग म्हणली नाही का?
माझी घालू राहिली तू तिच्यासमोर, ती मला भेटत नाही का?
हा मग ती बोलते ना तुमच्या बरोबर.
मग तिचा नवरा सांगते का काहीतरी?
शांत बसा ना 2 मिनिटं.
ती नाही नाही तिच्या नवरा सांगते तिचा नवरा असं करतो.
ती सांगते, ती म्हणते आम्ही दोघं रोज जातो बाहेर करायला.
अरे पण काय बोलत आणि काय नाही, निर्लज्जवानी
हा मग जीजूला पण सांग येते म्हणावं मी पण रोज
काय त्यांच्यासोबत तू करायला होय नीट राह.
करायला हो. मग अहो त्यांच्यासोबत चालले मी पण करायला.
काय करायला आणि मी काय करू?
तुम्ही काय करता? मी तुम्हाला रोज म्हणते चला बाहेर चला बाहेर, तुम्ही ऐकता का माझं?
भंगार चाळे तुझे तर ते ते दोघं करायला जाणार आणि तू काय जाणार मध्ये?
म्हणलं चालेल,
मला त्यांचं पाहायला जाणार त्यांचं.
मी पण त्यांना करायला जाणार, मग त्यांचं बघन तसंच मी घरी येऊन करन. मग तुम्हाला काय, तुम्हाला म्हटलं तर तुमचं डोक्यातून जाईल.
ए लाज नसल्यासारखं नको बोलू का काहीतरी.
हा
हा
मैत्रिणीचा फोन चालू आहे. आमचं थोडं सेटिंग होऊ द्या मग सांगते तुम्हाला.
काय सेटिंग?
आमचं सेटिंग होऊ द्या मग सांगते तुम्हाला.
हा ते
हा ग आपण तेव्हा आलो होते मी, तेव्हाच आपलं अचानक आपण भेटलं ना मग. हा मग हा तेव्हा तू बोलली होती ग, मग तेव्हाच आपण गेलो असतो ना चांगले 2 दिवस राहून मस्त तिकडंच. हा मग तिकडं मस्त भारी होतं ना डोंगरात, मस्त पाऊस पण चालू होता, मस्त गरम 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 काय
पावसात होत नाही, पावसात नाही. तिला विचार होतं का पावसात?
होतंय ना मग होतंय.
पावसात कस का होईल?
आम्ही दोघी जणी गेलो होतो.
वल्ल झाल्यास कस का होतं?
तुम्ही शांत बसा हो, तुम्हाला नाही समजत आहे काही. मग आगे जाऊ दे, तुमचे दाजी गेले डोक्यावरून पडले ते, त्यांना अक्कल नाही, भान नाही थोडंसं.
बरं तिला विचार होते
हा तुझ्या बहिणीला पण घे. त्या दिवशी तुझी बहीण आणि तू मी, मग आपण तिघी जणी, मग तुझ्या नवऱ्याला पण घे, आपण तिघी जणी जाऊ.
आणि मी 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 आहे,
यांचं जाऊ दे, यांचं दे सोडून,
मी नको का?
तुम्ही नका. आता ते जिजू येतात ना, त्यांच्या गाडीमध्ये जाऊ मस्त आम्ही.
तो एकटा आणि तुम्ही तिघी, कस काय होणार?
हा, आम्ही तिघी मस्त खायला प्यायला घेऊ गा आपण. हा,
मग कस काय? नाही ते जाऊ दे, ते खायचं बेज मरू दे, बरं तो एकटा आणि तिघी जण कस काय?
मग करते नाही का तिघी जणी? काय भंगार चाल करतो आम्ही तिघी जणी बरोबर ऍडजस्ट.
भंगार चाळे तुझे ते तिघी जण कस काय करशाल? काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
काय करणार?
काय करायचं म्हणजे काय?
हा,
आ बरं, तुम्ही सगळेजण प्लॅन करा. जिजूंना पण सांग म्हणावं तुमची तिसरी साली येते म्हणावं, दुसरी साली आपण तिघे जण चौघ जण जाऊ, मस्त फुल एन्जॉय करून येऊ. हा, यांचं दे सोडून, यांचं कोण ऐकतं का?
मी काय करू?
हा, त्यांना सांगू सांगू वैतागले, त्यांना घरातच करायला लागतं. कधी त्यांना आपलं असं म्हणतच नाही, हा बायकोची इच्छा करू आपण जाऊ बाहेर, तिच्या मनासारखं होऊ दे बाहेर करू. नाही, त्यांना घरातच करायचं.
अरे लोकांनी पाहिलं ना मारतात बाहेर आहे ना, लोकांनी पाहिलं तर लगे मारतात.
हा, आम्ही लय केले असे आणि लोक मारतात.
हा, काय केलं लय अशी कधी?
मग आता आम्ही गेलो होतो तेव्हा.
हा,
हा, यांचं दे सोडून, आम्ही मैत्रिणी गेलो होतो जिजून त्यांना घेऊन.
कोणासोबत?
हा मग
अ यार जरा नीट बोल ना, फालतू डोक्याचे नको हे करू.
हा
आई मग मग ये असं वाजून मग देणं देणं लय कौतुक झालं तुझं.
काय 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 आई माय काय कौतुक काय केलं म्हणजे?
काय काय केलं तू? हा,
हा हा ठेव तू, सांग जिजूंना सांग, कर मग फेस एकच तिथे ठेव.
याच्यामुळे जाते तिकडे, याच्यामुळे
हा, आपण पुढच्या महिन्यात जाऊ, चल. हा कर कर. आता आपण आता तर भेटलो ना, 15 दिवस झाले, पुढच्या महिन्यात जाऊ.
ठेवतो.
बर बर,
बस झालं कौतुक. ए ठेव बाई, ए बाई ठेव, काय गरज नाही तुझी.
थांबा ना, तुमच्या मित्राचा फोन आला असं मी ठेवते का?
ठेवतो. ए ठेव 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 ग, तुझं तुमचं घाण वळणं लागत त्या पोरींची.
हा हा,
ठेवतो भांगार वळ शेखरम डोक्याची.
काय काय भंगार वळणं, काय भंगार वळणं? तुम्हाला मी रोज म्हणते चला बाहेर करू, चला बाहेर करू, येता का तुम्ही रोज करायला बाहेर?
काय काय कर,
येता का? की तुम्हाला कधी म्हणते बारिश पाऊस येतोय चला आपण तिकडं बाहेर जाऊ करायला.
काय करायचं?
हा, काय करायचं म्हणजे?
बरं इथं करतो ते कमी का?
मग आम्ही
नाही नाही, इथं करतो ते कमी का? बाहेर काय करायचं?
काय करता इथं तुम्ही? काय करता, काय करता इथं?
काय करतो आणि तू काय करायचं?
इथं मला कंटाळा आलाय घरात करू करू कंटाळा आलाय मला.
अरे पण कसला
एकच ठिकाण काय करता, काय रोज रोज काय करता? आता रोज मी कामावरून येते, हा डब्याची पिशवी ठेवली का चल ग रोज विल लगेच करायला.
लग न लगेच लगेच लगे म्हणतो तो, चल करायला चल कर.
काय म्हणत नाही का व्हिडिओ काढायचं मग म्हणत नाही का?
व्हिडिओ तर म्हणतो ना, पण करायचं हे काय
मग व्हिडिओच म्हणते, मग करायचं, मग मी तेच म्हणते.
काय
ते रोज बाहेर जाऊन करतात व्हिडिओ, व्हिडिओ करतात ते रोज. त्यांचे व्हिडिओ बघा तुम्ही. माझी मैत्रीण म्हणते तुला रोज घरात कंटाळा येत नाही का करायला?
तू
मी म्हणलं काय करू, तुम्ही डोक्यावरून पडले ना म्हणून.
ते तर
व्हिडिओ डबा ठेवला का म्हणत नाही का तुम्ही?
डबा ठेवलं तर व्हिडिओ ठीक आहे, ठीक आहे.
मग ठेवल्यावर म्हणते ना तुम्ही, म्हणते व्हिडिओ कर.
व्हिडिओ व्हिडिओ मी म्हणतो, व्हिडिओ म्हणतो, तू काय म्हणते रोज का?
हा मग मी तेच बोलते, आमचं तेच प्लॅन आहे. पडलेले तुम्ही.
हट.
नाहीच. आता तुम्हाला प्रँक आवडला असेल तर प्रँकला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.